खुसखुशीत आणि कुरकुरीत अनारसा खायला सर्वांनाच आवडतो, परंतु बनवताना बऱ्याचदा भीती वाटत असते. तर काही ज्या चुका होतात त्या चुका होऊ नये यासाठी भरपूर टिप्स मी इथे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. लवकरच गौरी गणपती येत आहेत, तर गौरी गणपतीच्या सणासाठी नैवेद्यासाठी हे अनारसे तुम्ही बनवू शकता. अर्धा किलोच्या अचूक प्रमाणामध्ये आज आपण अनारसे बनवतो आहे. अनारसे तयार करण्यासाठी अर्धा किलो इथे मी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. तर कुठलाही जाड आणि जुना तांदूळ आपल्याला अनारस्यांसाठी घ्यायचा आहे. ज्या तांदळाचा भात चिकट होतो किंवा जे तांदूळ नवीन आहेत ते तांदूळ आपल्याला इथे घ्यायचे नाही. आता हे तांदूळ सर्वात आधी 2-3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. तर आज सोमवार आहे आणि सोमवारच्या सकाळी मी हे तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. आता आपल्याला न चुकताना 3 दिवस हीच कृती करायची आहे. रोज संध्याकाळी तांदळावरचं पाणी बदलून घ्यायचं आहे आणि नवीन पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे 3 दिवस हे तांदूळ मी व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहे. रोज न चुकताना यावरचं पाणीसुद्धा मी बदलून घेतलेलं आहे. आणि आता 3 दिवस अगदी छान परफेक्ट हे तांदूळ भिजलेले आहे आणि आज गुरुवार आहे. तर गुरुवारच्या सकाळी आपण हे तांदूळ या पाण्यामधून काढून घेणार आहोत. तर न चुकताना यावरचं पाणी बदलून घेणं फार गरजेचं आहे. पाणी बदललं नाही तर याला खूप फेस येतो, शिवाय खूप आंबट वास येतो आणि अनारसे फसतात. तर त्यासाठी व्यवस्थित आपल्याला ही क्रिया करून घ्यायची आहे. आता तांदूळ पाण्यामधून काढून घेतलेले आहे. एका चाळणीवर आपल्याला हे तांदूळ असेच निथळत ठेवायचे आहे. साधारण 5 ते 10 मिनिटं यातलं पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर हे तांदूळ आपण कॉटनच्या सुती कपड्यावर पसरत ठेवणार आहोत. तर तांदूळ उन्हामध्ये किंवा खूप पंख्याच्या हवेमध्ये वाळवून घेण्याची आपल्याला गरज नाही. दुसरी आणि महत्त्वाची चूक जी होते ती म्हणजे खूप जास्त आपण तांदूळ वाळवून घेतो आणि ड्राय करून घेतो, त्यामुळे हवा तसा ओलावा या पिठात राहत नाही आणि अनारसे फसतात. तर अशी चूक करू नका. तांदूळ फक्त हलकेच आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. साधारण 5च मिनटं मी इथे तांदूळ वाळवून घेतलेले आहे. नंतर लगेच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ फिरवून घ्यायचे आहे. याची छान बारीक अशी पिठी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त कोरडे केले तर तांदूळसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करत असताना खूप त्रास होतो आणि हवा तसा ओलावा पिठात राहत नाही आणि अनारसे खराब होतात. आता जे शिल्लक राहिलेले तांदूळ होते ते मी कपड्यामध्ये असे बांधून ठेवले जेणेकरून ते जास्त कोरडे होऊ नये. आता पहिल्या बॅचमध्ये जे तांदूळ आपण बारीक करून घेतलेले आहे ते बारीक करून घेतलेले तांदूळ आपल्याला जी पिठी तयार झालेली आहे ती चाळून घ्यायची आहे. चाळण्यासाठी इथे मी मैदा चाळायची जी चाळणी असते बारीक ती घेतलेली आहे. आता हे बघा, इथे अगदी छान असे बारीक हे तांदूळ दळले गेलेले आहेत.
खूप जास्त कोरडे केले तर मिक्सरमध्ये खूप त्रास होतो, ते तांदूळ दळले जात नाही. आणि आता ही पिठी आपल्याला चाळणीवर व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. चाळत असताना चाळणीवर जो काही जाड हिस्सा या तांदळातला शिल्लक आहे, जे हे बघा तुम्ही पाहू शकता इथे थोडं जाडसर पीठ चाळणीच्या वर आहे, हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा फिरवून याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता या ज्या जाड कण्या आहेत त्या मी मिक्सरच्या भांड्यात घातल्या आणि जे कापड्यामध्ये आपण तांदूळ बांधून ठेवलेले होते ते सुद्धा मी आता मिक्सरमध्ये याच पद्धतीने छान दळून घेणार आहे आणि व्यवस्थित मैद्याच्या चाळणीने चाळून घेणार आहे. तर इथे पूर्ण अर्धा किलो जे तांदूळ होते ते मी इथे मस्त असे दळून घेतले आहे आणि चाळून घेतलेले आहे. छान बारीक अशी पिठी इथे तयार झालेली आहे. आता यामध्ये चवीसाठी वेलची आणि जायफळ पूड मी घालते आहे. जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. आता यामध्ये आपण जायफळ आणि वेलची पूड घालून घेतली. यामध्ये गूळ आपल्याला घालायचा आहे. तर अर्धा किलो आपण इथे तांदूळ घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला इथे 400 ग्रॅम एवढा गूळ घालायचा आहे. अगदी अचूक प्रमाण आहे. आणि गूळ घेत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की जो गूळ तुम्ही घेत आहात तो ओलसर घ्यायचा आहे. गुळाची पावडर किंवा अगदी कोरडा गूळ आपल्याला या रेसिपीसाठी वापरायचा नाही. खूप जास्त कोरडा गूळ असेल तर या पिठाला हवा तसा ओलावा येत नाही, छान अशी जाळीसुद्धा पडत नाही आणि ते अनारसे फसतात. तर गूळ घेत असताना छान ओला असेल असाच गूळ घ्यायचा आहे. गूळ तुम्ही कसा घेत आहात म्हणजे त्याचा रंग कसा आहे त्यावर अनारशांचा रंग डिपेंड करतो. खूप जास्त काळा असेल तर अनारसेसुद्धा तसे खूप जास्त डार्क कलरचे तयार होतात. त्यासाठी असा थोडा पिवळसर गूळ घ्यायचा म्हणजे अनारशांना रंगसुद्धा खूप छान येतो. आणि जर तुम्ही मेजरिंग कपाने हे प्रमाण घेत असाल तर 2 कप पिठीसाठी तुम्ही 1 कप गूळ घेऊ शकता. आता घेतलेला गूळ व्यवस्थित आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण गुळाला आणि पिठाला व्यवस्थित मिक्स केल्यावर याला हवं तसं अजून पाणी सुटलेलं नाही किंवा ओलावा आलेला नाही, म्हणून आपण थोडं थोडं हे जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे पिठाला छान ओलावा येतो आणि छान हे सर्व जे मिश्रण आहे ते मस्त असं एकजीव होतं. आता याच पद्धतीने इथे संपूर्ण पीठ मी मिक्सरमध्ये फिरवून घेते आहे. हे बघा इथे जे पीठ होतं ते सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे आणि पिठाला मस्त असा ओलावा आलेला आहे. शिवाय गूळसुद्धा पिठामध्ये अगदी छान इथे मिक्स झालेला आहे. तर तांदूळ 3 दिवस व्यवस्थित भिजवणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर तांदूळ खूप जास्त कोरडे करायचे नाही. त्यानंतर गूळ घेत असताना गुळाचं प्रमाणसुद्धा आपल्याला अगदी परफेक्ट घ्यायचं आहे.
तर या काही ज्या चुका आहेत त्या आपल्याकडून होतात आणि अनारसे फसतात. आता व्यवस्थित हे मिश्रण हाताने पुन्हा मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता खूप छान असा हा गोळा इथे बनून तयार झालेला आहे. पिठाला सुद्धा मस्त असा ओलावा आलेला आहे. गूळ खूप जास्त कोरडा असेल तर तशा कोरड्या गुळाचा हा असा गोळा पिठाचा तयार होत नाही आणि अनारसे खराब होतात. आता हा तयार झालेला जो गोळा आहे तो एका स्टीलच्या किंवा कुठल्याही हवाबंद डब्यामध्ये असा भरून ठेवायचा आहे आणि झाकण बंद करायचं आहे. उबदार ठिकाणी हे मिश्रण किंवा हा डबा ठेवायचा आहे. एक दिवसामध्ये सुद्धा हे पीठ छान फर्मंट होतं आणि मस्त असे जाळीदार अनारसे तयार होतात. हे पीठ तुम्ही 2 दिवस वर ठेवा, छान फर्मंट झाल्यानंतर हा डबा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. हे पीठ महिना 2 महिनेसुद्धा फ्रीजमध्ये अगदी तसंच राहतं, खराब अजिबात होत नाही. फक्त डबा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आता तुम्हाला एक दिवसानंतर व्यवस्थित हे पीठ जेव्हा फर्मंट झालेलं आहे तेव्हा मी दाखवते आहे. हे बघा, अगदी छान असा हा पेढ्यासारखा गोळा इथे बनवून तयार झालेला आहे. आणि आता यापासून अनारसे कसे तयार करायचे ते आपण बघूया. आवश्यक तेवढं पीठ आपण डब्यामधून एका परातामध्ये इथे काढून घेतलेलं आहे. जेवढ्या पिठाचे तुम्हाला अनारसे करायचे तेवढंच. आणि यामध्ये अगदी थोडं दूध घालायचं आहे. जर तुम्हाला दूध घालायचं नसेल तर तुम्ही इथे थोडं पिकलेलं केळंसुद्धा घेऊ शकता किंवा साजूक तूप घालूनसुद्धा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करू शकता. आता यातले थोडे थोडे गोळे घ्यायचे आहेत, ह्या पेढ्याच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. खसखस घ्यायची आहे आणि खसखसमध्ये मस्त असा हा गोळा फिरवून घ्यायचा आहे. छान खसखस लावून घ्यायची आहे आणि हा अनारसा थापून घ्यायचा आहे. तर इथे अनारसा थापण्यासाठी मी एक प्लास्टिकची पॉलिथीन घेतलेली आहे. यावर थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे अनारसा व्यवस्थित निघायला मदत होते. आणि आता या पद्धतीने पॉलिथिनवर ठेवायचं आहे. पॉलिथिनची एक बाजू यावर या पद्धतीने वळवून घ्यायची आहे आणि हा अनारसा छान थापून घ्यायचा आहे. छान बारीक जर तुम्ही थापून घेतला तर अनारसा मस्त असा कुरकुरीत तयार होतो, जाळीसुद्धा छान तयार पडते त्याच्यावर. आणि आता तेलामध्ये सोडत असताना जी खालची बाजू खसखसची आहे ती तेलात वर येईल या पद्धतीने आपल्याला हा अनारसा तेलात सोडायचा आहे. आता आपण अनारसे तळून घेणार आहोत. तर तळत असताना सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तेलाचं टेम्परेचर खूप जास्त गरम असेल, खूप जास्त तेल गरम असेल तर अनारसा टाकताबरोबरच त्याचा रंग डार्क होतो आणि करपट चव येते. खूप जास्त गार असेल तेल तर अनारसा त्या तेलामध्ये विरघळून जातो. त्यासाठी आपल्याला मध्यम गरम असं हे तेल हवं आहे. आता व्यवस्थित यावर तेल सोडत हा अनारसा आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे. तर जसजसा हा अनारसा तेलामधून बाहेर काढल्यावर गार होतो तसतसा सुद्धा थोडा डार्क होत असतो. आणि आता याच पद्धतीने इथे मी संपूर्ण अनारसे तळून घेणार आहे. तर तेलाचं टेम्परेचर आपल्याला मध्यमच हवं आहे, खूप जास्त गरम तेलामध्ये अनारसे तळायचे नाही. तर इथे अनारसे छान तळून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता अगदी छान जाळीदार, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे अनारसे तयार झालेले आहे. येत्या गौरी गणपतीच्या सणाला तुम्ही अनारसे नक्की करून बघा. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये इथे भरपूर टिप्स मी तुम्हाला हे अनारसे दाखवलेले आहेत. आता तुम्ही आवाजावरून पाहू शकता किती छान असे कुरकुरीत हे अनारसे तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा. अशा छान रेसिपीसाठी जळगाव तडका रेसिपीला लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.